नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका जबरदस्त व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. तुम्हाला सर्वांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्यता दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमीच्या देखील खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, हा 15 ऑगस्ट खूप स्पेशल असणार आहे, कारण आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास 79 वर्ष झालेले आहेत. आता मित्रांनो, पुढील काही दिवसानंतर आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष देखील होतील. पण आपल्या देशाची ज्या प्रमाणामध्ये प्रगती झाली, ज्या प्रमाणामध्ये आज जागतिक पातळीवरती भारतीय अर्थव्यवस्थेचा झेंडा उभा राहिलेला आहे, त्याच पद्धतीनं आपल्या देखील आयुष्यामध्ये आर्थिक स्वातंत्र्य आलं का नाही हा देखील खूप महत्त्वाचा आणि संशोधनाचा विषय आहे. मित्रांनो, आज देखील भारताचा जर विचार केला, भारतीय अर्थव्यवस्थेचा विचार केला, ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या लाखो शेतकऱ्यांचा विचार केला तर खूप सारे शेतकरी खूप साऱ्या अडचणीमध्ये आहेत. आज देखील ग्रामीण भागातील कित्येक ठिकाणी चांगल्या आरोग्याच्या सुविधा उपलब्ध नाहीयेत, त्यांची मुलं चांगल्या शाळेमध्ये जाऊन शिक्षण घेत नाहीयेत. त्याचबरोबर आज देखील देशातील खूप मोठी लोकसंख्या दारिद्र्यावर अवलंबून आहे. त्याचबरोबर भारत सरकारच्या प्रत्येक महिन्याच्या अन्नधान्य पुरवठा योजनेवरती अवलंबून असणाऱ्या लोकांची संख्या देखील खूप मोठी आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिन असताना मी ही आकडेवारी तुम्हाला का सांगत आहे असं तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल. पण मित्रांनो, भलेही हे प्रश्न भारतामध्ये असतील, पण दुसऱ्या बाजूला आज आपण चंद्रावरती पोहोचलो आहे, मंगळावरती पोहोचलो आहे. आपल्या आर्थिक विकासाच्या बाबत वेगवेगळी उड्डाणं घेत आहे. पूर्ण जगाच्या अर्थव्यवस्थेचा जर तुम्ही अभ्यास केला तर भारताची अर्थव्यवस्था आज जगातील सर्वात वेगवान वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांपैकी एक आहे. जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून आपल्या देशाचा गौरव पूर्ण जगाने केलेला आहे. त्याचबरोबर जगासाठी सर्वात मोठी लोकशाही देखील कुठं असेल तर ती आपल्याच देशात आहे. पण मित्रांनो, हे सर्व होत असताना आपण वैयक्तिक पातळीवर देखील आपल्याला 15 ऑगस्ट निमित्त काही गोष्टी करायच्या आहेत, ज्या माध्यमातून आपल्याला देखील आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त होईल. मित्रांनो, 15 ऑगस्टच्या निमित्तानं मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून 15 अशा स्टेप्स सांगणार आहे, ज्या स्टेप्समुळे तुमच्या देखील आयुष्यामध्ये आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त होऊ शकतं. मित्रांनो, मी देखील माझ्या इनिशियल स्टेजमध्ये ह्या सर्व गोष्टी फॉलो केलेल्या आहेत आणि आज ह्या गोष्टी फॉलो करून माझ्यासारखे हजारो लोक आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. मित्रांनो, ह्या कोणत्या स्टेप आहेत ह्या आपल्याला आज काय करायचे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचे. चला तर मित्रांनो, सुरुवात करू. मित्रांनो, ज्यावेळेला आर्थिक स्वातंत्र्याचा प्रश्न येतो, याची जर डेफिनेशन करायची झाली तर असे स्पेसिफिक डेफिनेशन करणं खूप अवघड आहे. प्रत्येक व्यक्तीनुसार आर्थिक स्वातंत्र्याची संकल्पना वेगळी आहे. एखाद्या व्यक्तीला सकाळ आणि संध्याकाळचं पोट भरून जेवण मिळणं आर्थिक स्वातंत्र्य असू शकतं, पण दुसऱ्या बाजूला एका व्यक्तीसाठी दररोज 1 कोटी रुपये जरी मिळालं तरी त्या व्यक्तीसाठी ते आर्थिक स्वातंत्र्य असू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीच्या गरजा वेगळ्या असतात, प्रत्येक व्यक्तीच्या अपेक्षा वेगळ्या असतात, प्रत्येक व्यक्तीची स्वप्न वेगळी असतात. त्याचबरोबर प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या समाजामध्ये राहत असते, त्यामुळे त्या समाजानुसार प्रत्येक व्यक्तीची आर्थिक स्वातंत्र्याची व्याख्या देखील बदलत असते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पण मित्रांनो, ज्यावेळेला आर्थिक स्वातंत्र्याचा प्रश्न येतो, आर्थिक स्वातंत्र्य साध्य करायचा प्रश्न येतो, त्यावेळेला डेफिनेटली प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न तयार होतोच, आर्थिक ध्येय नेमकं आपलं कशा स्वरूपाचं असलं पाहिजे. मित्रांनो, या संदर्भात एक खूप चांगली कन्सेप्ट आहे ज्याला स्मार्ट असं देखील म्हटलं जातं. मित्रांनो, आपलं आर्थिक ध्येय जे आहे ना ते स्पेसिफिक असणं खूप गरजेचं आहे.
त्याचबरोबर ते मेजरेबल देखील असलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला आर्थिक ध्येय जर साध्य करायचं असेल तर कोणत्या गोष्टीला तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळणार आहे हे तुम्हाला अगोदर माहीत असणं गरजेचं आहे. जसं की मला रिटायरमेंटसाठी 50 लाखाचा कॉर्पस तयार करायचा आहे. एक व्यक्ती म्हणेल माझ्या मुलांचा हायर एज्युकेशन करायचं आहे, मला त्यासाठी 1 कोटीचा कॉर्पस तयार करायचा आहे. म्हणजे तुमचं टार्गेट किंवा तुमचं आर्थिक ध्येय जे आहे ते मेजरेबल असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे ध्येय ठेवलं आहे ते अचीव करण्याजोगं देखील असणं गरजेचं आहे. तुम्हाला महिन्याचा पगार 15,000 आहे आणि तुम्ही जर टार्गेट ठेवत असाल मला 10 वर्षामध्ये 5 कोटीचा कॉर्पस तयार करायचा आहे, तर हे पॉसिबल होणार नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण आर्थिक ध्येय साध्य करत असताना ते अचीव करण्यासारखं असलं पाहिजे, हा मुद्दा आपल्याला या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचं आर्थिक ध्येय जे आहे ते रिलेव्हंट देखील असलं पाहिजे, तुमच्या गरजेनुसार, तुमच्या आवश्यकतेनुसार असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हे टार्गेट अचीव करत असताना आर्थिक ध्येयाचं ते टाइम बॉन्ड देखील असणं गरजेचं आहे. तुम्हाला 5 वर्षामध्ये आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त करायचं आहे की 10 वर्षामध्ये करायचं आहे का 20 वर्षामध्ये करायचं आहे हे तुम्हाला अगोदर माहीत असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीचं ध्येय हे वेगळं असणार आहे, हे आपण अगोदरच सांगितलेलं आहे. मित्रांनो, ज्यावेळेला तुम्ही ध्येय निश्चित करता त्यावेळेला तुमच्या बचतीला एक चांगली दिशा मिळते आणि मित्रांनो, ज्यावेळेला ही दिशा मिळते, हे ध्येय साध्य करायचं असेल तर त्यासाठी तुमच्याकडे पैसा असणं खूप गरजेचं आहे आणि हा पैसा त्या दृष्टीने तुम्हाला डिप्लॉय करणं देखील गरजेचं आहे. पण मित्रांनो, ज्यावेळेला आपल्याला हे ध्येय साध्य करायचं असतं, हे ध्येय तुम्ही कशा पद्धतीनं साध्य करू शकता? तर मित्रांनो, आज तुम्ही एक वही पेन घ्या, तुमच्या एका भिंतीवरती लिहा मला काय आर्थिक ध्येय साध्य करायचं आहे ते लिहून ठेवा आणि दररोजच्या दररोज त्याला ऑब्झर्व करा. त्याचबरोबर संध्याकाळी झोपताना जर तुम्ही त्याच्या संदर्भातली जर स्वप्न बघितली तर नक्की ते ध्येय तुमचं साध्यामध्ये काय होऊ शकतं, अचीव होऊ शकतं. त्याचबरोबर मित्रांनो, कोणतंही आर्थिक ध्येय जर साध्य करायचं असेल, आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर तुमचं स्वतःच्या खर्चावरती नियंत्रण असणं खूप गरजेचं आहे. आज समाजामध्ये आम्ही कितीतरी लोक असे बघितले आहेत, ज्यावेळेला त्यांना नोकरी लागते त्यावेळेला पहिल्यांदा त्यांचं टार्गेट काय असतं, जास्तीत जास्त पैसा खर्च करायचा आहे, जास्तीत जास्त चैन करायची आहे, जास्तीत जास्त चांगल्या किमतीची फोर व्हीलर खरेदी करायची आहे किंवा पुण्या मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये स्वतःचा 1 BHK, 2 BHK किंवा 3 BHK flat घ्यायचं हे प्रत्येक व्यक्तीचं टार्गेट असतं किंवा फॉरेनला व्हॅकेशन जायचं किंवा अन्य काही डेस्टिनेशनला व्हॅकेशनला जायचं आहे. नोकरी लागल्या लागल्या आपलं हे टार्गेट असतं. म्हणजे काय असतं, आपल्याला पैसा जास्तीत जास्त कशा पद्धतीनं खर्च करता येईल. पण मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी या खर्चावरती नियंत्रण ठेवलं, तुमच्या स्वतःच्या इच्छा, तुमच्या स्वतःच्या गरजा, तुमच्या स्वतःच्या अपेक्षा पूर्ण करत करत जर खर्चावरती नियंत्रण ठेवलं तर खूप मोठी बचत तुमची त्या ठिकाणी होऊ शकते आणि खर्च देखील वाचू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ज्यावेळेला तुम्ही खर्चाच्या नोंदी ठेवाल त्यावेळेला तुम्हाला अनावश्यक खर्च काय आहे हे समजेल आणि त्यावरती आपल्याला मर्यादा देखील आणता येतील.
मित्रांनो, आता खर्चावर नियंत्रण कसं ठेवायचं हा खरं तर खूप अवघड प्रश्न आहे. यासाठी घरातील सर्व फॅमिली मेंबरचं सहकार्य देखील खूप आवश्यक आहे. आणि या खर्चासंदर्भात आपण जर दररोज सकाळ संध्याकाळ किंवा आठवड्यातील एखाद्या दिवशी जर साधक बाधक चर्चा केली तर यातून देखील हा खर्च काय होऊ शकतो तुमचा नक्की वाचू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, आपल्याला पैसा खर्च करत असताना, आर्थिक स्वातंत्र्य साध्य करत असताना आज आपण जर हे ध्येय ठरवत असेल की मला आर्थिकदृष्ट्या स्वातंत्र्य बनायचं आहे तर त्यासाठी आज तुम्हाला प्रत्येकाला पहिल्यांदा बजेट तयार करावं लागेल. मित्रांनो, ज्या ज्या व्यक्तीनं आयुष्यामध्ये बजेट तयार केलं, ज्या व्यक्तीनं प्लॅनिंग तयार केलं, त्या व्यक्तीला नक्कीच जवळपास 2 ते 3 वर्ष अगोदर आर्थिक स्वातंत्र्य मिळालं आहे. मग मित्रांनो, ज्यावेळेला आपण बजेट तयार करतो, बजेट तयार करत असताना आपल्या उत्पन्नाच्या 50% पैसा तुम्ही आवश्यक गोष्टींवरती खर्च करणं गरजेचं आहे, कारण हा खर्च तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये टाळू शकत नाहीये. जर हा खर्च तुम्ही टाळण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही तुमच्या नातेवाईकांसोबत, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत ना इन्साफी करताय असं मी या ठिकाणी म्हणेल. तुम्ही 30% पैसा तुमच्या इच्छांवरती देखील खर्च केला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीची एक इच्छा असते, माझ्याकडे एक चांगला ब्रँडेड आयफोन असला पाहिजे, माझ्याकडे स्वतःकडे एक कॅमेरा असला पाहिजे, वर्षातून 2 वेळा कमीत कमी फॉरेनला ट्रिपला जायला पाहिजे. ह्या इच्छा पूर्ण करण्यावर देखील तुम्ही जवळपास 30% पैसा खर्च केला पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्हाला जी ग्रॉस सॅलरी आहे किंवा ॲन्युअल सॅलरी आहे यापैकी जवळपास 20% कंपल्सरी तुम्हाला बचत करणं गरजेचं आहे. ज्या ज्या व्यक्तींनी 50-30-20चा फॉर्म्युला फॉलो केला त्या व्यक्तींना नक्कीच मित्रांनो 5 ते 7 वर्ष अगोदर आर्थिक स्वातंत्र्य जे आहे ते प्राप्त झालेलं दिसून येते. मित्रांनो, ज्यावेळेला तुम्ही बजेट तयार करता आणि या पद्धतीनं तुमच्या उत्पन्नाचं ॲलोकेशन करता, त्यानंतर डेफिनेटली मित्रांनो तुमचा ओव्हर स्पेंडिंग जो होतो तो नक्की त्या ठिकाणी नियंत्रणात येतो. त्याचबरोबर घर खर्चासाठी आणि वैयक्तिक खर्चासाठी आपण वेगवेगळे अकाउंट वापरणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला आपला खर्च हा कुटुंबाचा खर्च असेलच असं काही नाही, त्यामुळं वैयक्तिक खर्चासाठी वेगळं अकाउंट वापरा किंवा त्यासाठी वेगळं ॲलोकेशन करा. घर खर्चासाठीचं ॲलोकेशन जे आहे ते तुम्ही वेगळं करणं गरजेचं आहे. जर बजेटचं पालन केलं तर त्या ठिकाणी नक्की तुम्हाला एक आर्थिक शिस्त लागते आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आर्थिक शिस्त ही खूप महत्त्वाची पायरी समजली जाते. त्याचबरोबर मित्रांनो, मी खूप वेळा अशी गोष्ट ऑब्झर्व केली आहे, एखादी व्यक्ती एखाद्या कंपनीमध्ये काम करत असते, त्या कंपनीमध्ये काम करत असताना अचानक प्रॉब्लेम तयार होतो आणि काही कारणामुळे जॉब जातो. जॉब गेल्यानंतर सर्वात भयानक परिस्थिती त्या कुटुंबाला सामोरं जावं लागते. थोड्या थोड्या पैशासाठी मित्रांकडे, नातेवाईकांकडे, बँकांकडे हात पसरावे लागतात, क्रेडिट कार्डवर पैसे घ्यावे लागतात, पर्सनल लोन काढावं लागतं. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. हे सर्व कशामुळे होतं तर मित्रांनो, ज्यावेळेला तुम्ही नोकरीला असता त्यावेळेला तुम्ही प्रत्येकानं एक इमर्जन्सी फंड तयार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आयडियल इमर्जन्सी फंड कमीत कमी तुमच्या वार्षिक सॅलरी इतका असणं गरजेचं आहे. तो तुम्ही लिक्विड म्युच्युअल फंडामध्ये किंवा FD मध्ये किंवा सेव्हिंग अकाउंटला देखील काय करू शकता, अमाऊंट ठेवू शकता. जर तुमच्याकडे इमर्जन्सी फंड असेल तर तुमची नोकरी जरी गेली तरी तुम्हाला मनशांती मिळते. तुम्ही त्या दरम्यानच्या काळामध्ये स्वतःसाठी एक चांगली नोकरी शोधू शकता, स्वतःसाठी चांगला टाइम देऊ शकता, फॅमिली सोबत देखील टाइम स्पेंड करू शकता. मित्रांनो, हे आर्थिक स्वातंत्र्यासाठी खूप महत्त्वाची गरज आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, आर्थिक स्वातंत्र्यासाठी सर्वात घातक काय असेल तर ते म्हणजे पर्सनल लोन किंवा कुठल्याही प्रकारचं कर्ज.
मित्रांनो, आज समाजाचा जर विचार केला, आज भारतीय तरुण पिढीचा जर विचार केला तर क्रेडिट कार्डच्या विळाख्यामध्ये अक्षरशः देशाची तरुण पिढी बर्बाद होत आहे. 20%, 25%, 35%, 40% इंटरेस्ट रेटवरती आज कर्ज घेत आहेत आणि हे कर्ज फेडण्यासाठी अख्खं आयुष्य बर्बाद करताना तुम्हाला कित्येक लोक दिसून येतील. मित्रांनो, ह्या क्रेडिट कार्डमुळे अक्षरशः भारतीय अर्थव्यवस्था असेल, त्याचबरोबर ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील तरुण अक्षरशः उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे मित्रांनो, पर्सनल लोन असेल, क्रेडिट कार्डवरचं लोन तुम्ही कुठल्याही परिस्थितीत घ्यायला नको आहे. मित्रांनो, असं लोन तुम्हाला कधीही आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप मोठा अडथळा ठरणार आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, अलीकडे बऱ्याच वेगवेगळ्या बँका असतील, वेगवेगळ्या फायनान्शियल ऑर्गनायझेशन असतील, ते वेगवेगळ्या स्कीम्स घेऊन येतात. त्यामध्ये तुम्ही आज वस्तू खरेदी करा, 1 महिन्यानंतर पेमेंट करा, अशा वेगवेगळ्या ऑफर आणतात आणि अशा ऑफर्समुळे मित्रांनो आपल्याला उधळपट्टीची सवय लागते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो, तुमच्यावरती कुठल्याही पद्धतीचं पर्सनल लोन असेल किंवा अन्य प्रकारचं कर्ज असेल आणि तुमच्याकडे अर्निंग सोर्स जर स्ट्रॉंग असेल तर जितकं शक्य असेल तितकं लवकरात लवकर हे कर्ज परतफेड करायचा प्रयत्न करा आणि या कर्जाच्या सापळ्यातून बाहेर पडा. जर तुम्ही योग्य टायमाला कर्जाच्या सापळ्यातून जर बाहेर पडला तर तुमच्या आर्थिक स्वातंत्र्याचा जो मार्ग आहे तो अधिक सुखकर होतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्याला पैसा मिळवणं गरजेचं आहे, पैशाची बचत करणं देखील गरजेचं आहे, आपल्याला आपला खर्च देखील प्रॉपर मॅनेज करणं गरजेचं आहे. पण मित्रांनो, फक्त इतकं करूनच आर्थिक स्वातंत्र्य मिळेल अशी कुठलीही हमी देता येणार नाही. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला स्मार्ट इन्व्हेस्टमेंटचा डिसिजन घेणं खूप गरजेचं आहे. मग तुम्ही त्यासाठी SIP मध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, म्युच्युअल फंड निवडू शकता, शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, गोल्डमध्ये, सिल्वरमध्ये, इव्हन अलीकडे ज्या काही डिजिटल असेट्स आलेत त्यामध्ये देखील इन्व्हेस्टमेंट करू शकता, ETFs मध्ये देखील तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. बऱ्याच वेळेला 15-15-15चा फॉर्म्युला SIP साठी सांगितला जातो, म्हणजे 15,000ची SIP 15 वर्षासाठी 15% या इंटरेस्ट रेटनं जर तुम्ही SIP केली तर त्या ठिकाणी जवळपास तुम्हाला 1 कोटीपेक्षा जास्तीचा कॉर्पस तयार होतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, थेंबा थेंबा तळे साचे आपल्याकडे ही जी म्हण आहे ही म्युच्युअल फंडामध्ये 100% गॅरंटेड लागू होते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि मित्रांनो, ज्यावेळेला तुम्ही SIPच्या माध्यमातून गुंतवणूक करता त्यावेळेला मार्केटचा बेनिफिट घेता येतो, त्याचबरोबर ॲव्हरेज आउटचा बेनिफिट घेता येतो, त्याचबरोबर मार्केटमध्ये जे कंपाऊंडिंगचा बेनिफिट आहे हा तुम्हाला या माध्यमातून घेता येतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्हाला आर्थिकदृष्ट्या जर स्वातंत्र्य व्हायचं असेल तर मी म्हणेल सर्वात महत्त्वाची स्टेप जर काय असेल तो म्हणजे हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स. मित्रांनो, आज जर ग्रामीण भारताचा किंवा शहरी भागाचा विचार केला तर हॉस्पिटलचा खर्च प्रचंड वेगानं वाढत आहे आणि कित्येक कुटुंबांनी जे काही कष्टाने पैसे साठवले आहेत ते हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर 1 ते 2 दिवसामध्ये संपतात किंवा एक आजारपण तुमचं संपूर्ण आयुष्याची बचत या ठिकाणी डिस्टर्ब होते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही कमीत कमी 5 ते 10 लाखाचा हेल्थ इन्शुरन्स घेणं गरजेचंच आहे. त्याचबरोबर कमीत कमी 50 लाख ते 1 कोटीचा टर्म इन्शुरन्स देखील घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुमचं वय 30च्या आसपास, 35च्या आसपास असेल तर वर्षाला 25 ते 30 हजार रुपये भरून तुम्ही 1 कोटीचा टर्म इन्शुरन्स घेऊ शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या.
कारण का मित्रांनो, तुम्हाला कमी वय असताना हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स स्वस्तामध्ये मिळतो. एकदा तुमच्यासोबत मेडिकल अनफिटचा प्रॉब्लेम तयार झाल्यानंतर कुठलीही कंपनी तुम्हाला टर्म इन्शुरन्स देत नाही, हेल्थ इन्शुरन्स देत नाही. त्यामुळे तुम्ही जोपर्यंत फिट आहात, सक्षम आहात, तोपर्यंत हे सर्व प्लॅन तुम्ही घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जर आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर हे पहिल्यांदा लक्षात घ्या. बऱ्याच वेळेला मित्रांनो हॉस्पिटल खर्चामुळे अक्षरशः कुटुंबाची प्रचंड मोठी वाताहत होते, कुटुंब अक्षरशः रस्त्यावरती येतं किंवा बऱ्याच वेळेला अलीकडे जर आपल्या देशातील डेथ रेट जर काढला तर त्यात सर्वात जास्त मृत्यू पावणाऱ्या लोकांचं जर अनालिसिस केलं तर एक गोष्ट क्लिअर दिसून येते, ॲक्सिडेंटमध्ये मरणाऱ्या लोकांची संख्या प्रचंड आहे, हार्ट अटॅकमुळे मरणाऱ्या लोकांची संख्या प्रचंड आहे. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जी नोकरदार लोक आहेत, जे व्यावसायिक लोक आहेत किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणाऱ्या लोकांना ह्या सर्वात मोठ्या दोन रिस्क आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. अशी रिस्क कुणाच्याही सोबत येऊ नये, पण अशी रिस्क जर आली तर त्या कंडिशनला प्रचंड मोठी आर्थिक वाताहत जी आहे त्या कुटुंबाची होते, पाठीमागच्या मेंबरची होते. त्यासाठी आपल्याला आजच काय करणं गरजेचं आहे, त्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी एक प्रॉपर प्रोटेक्शन प्लॅन घेणं गरजेचं आहे. त्याला मी वेल्थ प्रोटेक्शन प्लॅन देखील म्हणतो, फॅमिली प्रोटेक्शन प्लॅन देखील असं म्हणतो, मी त्याला इन्शुरन्स असं म्हणत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला राईट टाइमाला रिटायरमेंटचं प्लॅनिंग देखील करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं की आत्ता मला नोकरी लागली आहे, माझ्या नोकरीचे अजून 25 वर्ष बाकी आहेत, माझ्या नोकरीचे अजून 30 वर्ष बाकी आहेत, मी रिटायरमेंटचं काय प्लॅनिंग करू. आज मित्रांनो प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणारे कित्येक लोक आहेत, ज्या लोकांना कोणत्याही पद्धतीची पेन्शन नाही, त्या लोकांना ज्यावेळेला कामावरून रिटायर केलं जातं किंवा कामावरून काढून टाकलं जातं, त्यानंतर देखील त्या लोकांना काय करावं लागतं, मार्केटमध्ये उतरून जॉब शोधावा लागतो, मिळेल ते काम करावं लागतं. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आज भयानक परिस्थिती जी आहे ते असलेली तुम्हाला दिसून येते. त्यामुळे मित्रांनो जेवढं शक्य असेल तेवढं लवकर तुम्ही SIP सुरू करा किंवा नॅशनल पेन्शन स्कीम ज्याला NPS असं म्हटलं जातं या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करा आणि रिटायरमेंटसाठी एक प्रॉपर प्लॅनिंग करा, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मग त्यासाठी PPF असेल, EPF असेल, NPS असेल, म्युच्युअल फंड असेल, असे वेगवेगळे प्लॅन अवेलेबल आहेत. ह्या सर्व अवेलेबल असणाऱ्या प्लॅनचा स्टडी करा आणि हा स्टडी करून तुमचं फायनान्शियल टार्गेट जे अचीव्ह करायचं आहे ते होतंय किंवा न होतंय हे बघा आणि त्यानुसार तुम्हाला प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. कारण का मित्रांनो, जसजसा टाइम जाणार आहे तस तसं महागाई वाढणार आहे आणि वाढणारी महागाई जी आहे ती तुमच्या पैशाला खाऊन टाकणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो 10 वर्षापूर्वी जी वस्तू 10 रुपयाला होती, आज त्या वस्तूची किंमत जवळपास 60 ते 70, काही वस्तूंची किंमत 100 रुपयाला पोहोचलेली आहे. मित्रांनो आज जी वस्तू 100 रुपयाला आहे तीच वस्तू 10 वर्षानंतर मित्रांनो तुम्हाला 150, 200, 300 रुपयाला देखील विकत घ्यावी लागेल. म्हणजे याचा अर्थ त्या वस्तूची किंमत 2 ते 3 पट वाढणार आहे, पण याच कालावधीमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट देखील 2 ते 3 पट वाढणं गरजेचं आहे, तुमचं इन्कम देखील तितकं वाढणं गरजेचं आहे. जर त्या प्रमाणात ते वाढत नसेल, तुमचे इन्व्हेस्टमेंट इन्फ्लेशनला जर बीट करत नसेल तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला भविष्यामध्ये खूप मोठ्या समस्येला सामोरं जावं लागू शकतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर ह्या गोष्टीवरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर वेल्थ क्रिएट करायचं असेल, आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर आपल्या इन्कम टॅक्स कायद्यानुसार तुम्हाला ज्या सवलती देण्यात आल्या आहेत, जे क्लॉज देण्यात आले आहेत, त्यास प्रत्येकाचा तुम्ही वापर करणं गरजेचं आहे. जसे की 80C असेल, 80D असेल, NPS असेल, ELSS सारख्या स्कीम असेल, PPF असेल, टर्म इन्शुरन्स असेल, या सर्व गोष्टी तुम्ही डेफिनेटली वापरणं गरजेचं आहे. कारण यातून तुमच्या पैशाची बचत होणार आहे, यातून तुमच्या टॅक्सची बचत होणार आहे आणि या टॅक्स इफिशियन्सीमधून तुम्हाला जे आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं आहे यासाठी मोठा हातभार लागणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं योग्य आर्थिक नियोजन करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर योग्य टॅक्स प्लॅनिंग देखील करणं गरजेचं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. Time to time tax filing देखील करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आज जर शहरी भागाचा विचार केला तर कित्येक लोक आहेत एकापेक्षा जास्त ठिकाणी जॉब करत आहेत, ज्याला मल्टिपल इन्कम सोर्स असं देखील म्हणू शकतो. माझं तर असं म्हणणं आहे की प्रत्येक व्यक्तीनं जॉब करत असताना, नोकरी करत असताना अजून एक पॅरलल स्वतःचा इन्कम सोर्स तयार करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, हा इन्कम सोर्स तुम्ही डायरेक्टली स्वतः पण तयार करू शकता, फॅमिली मेंबरला त्यामध्ये इन्व्हॉल्व करून इनडायरेक्टली देखील तुम्ही एक अर्निंग सोर्स तयार करू शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. अर्निंग सोर्स जो आहे तो हा तुमचा एक प्रकारचा लाईफमधला जॅक आहे. ज्यावेळेला तुम्हाला अडचण येईल त्यावेळेला तुम्हाला सपोर्ट करण्याचं काम करून करणार आहे, तर हा मल्टिपल इन्कम सोर्स करणार आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मग त्यासाठी तुम्ही साईड बिझनेस सुरू करू शकता, फ्रीलान्सिंग करू शकता, ऑनलाईन कोर्स सेल करू शकता, तुम्ही ब्लॉगिंग करू शकता किंवा यूट्यूब चॅनल सुरू करून तुमच्याकडे असणारं नॉलेज असेल, तुमच्याकडे असणारं स्किल देखील काय करू शकता, त्या ठिकाणी शेअर करू शकता. मी असे कितीतर लोक बघितलेत जे मॅथ्समध्ये खूप चांगले आहेत, रिझनिंगमध्ये खूप चांगलं आहे, त्यांचं इंग्लिश खूप फ्लुएंट आहे, या लोकांना मॅनेजमेंटचं खूप चांगलं नॉलेज आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमचं नॉलेज इनकॅश करू शकता यूट्यूबच्या माध्यमातून. देशाची 140 कोटी लोकसंख्या आहे मित्रांनो, ह्या 140 कोटी लोकसंख्येपैकी तुम्ही 10,000 लोकांपर्यंत जरी तुमचं प्रोडक्ट सर्व्हिस घेऊन गेला तरी देखील तुम्ही तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ते मदत करू शकते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं मला वाटतं की तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर ह्या 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्यता दिनानिमित्त तुम्ही स्वतःसाठी एक एक्स्ट्रा अर्निंग सोर्स तयार करणं गरजेचं आहे, जो मला वाटतं की मल्टिपल इन्कम सोर्समध्ये कन्व्हर्ट होऊन भविष्यात तुमचं आर्थिक स्वातंत्र्य जे आहे ते अबाधित राखण्याचं काम करेल. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला आर्थिक शिस्त देखील खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आज जर समाजाचा विचार केला, तुम्ही घरातून बाहेर पडून बघितलं तर समाजामध्ये दोन वर्ग आहेत. एक वर्ग फसवणारा आहे, एक वर्ग फसणार आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आमिष दाखवलं जाईल, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लालच दाखवलं जाईल, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जास्त इंटरेस्ट रेट मिळतील असं सांगितलं जाईल. पण मित्रांनो, जास्त इंटरेस्ट रेट ज्या ज्या ठिकाणी दिले जातात, ज्या ज्या ठिकाणी जास्त परताव्याची हमी दिली जाते, त्या त्या ठिकाणी तुमच्यासोबत स्कॅम होण्याचा खूप मोठा चान्स आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मला वाटतं की पैशाची निर्मिती करायची असेल, पैसा वाचवणं देखील खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी आर्थिक शिस्त मला वाटतं सर्वात जास्त महत्त्वाची आहे आणि तुम्हाला राईट टाईमाला आर्थिक शिस्त लागणं देखील खूप गरजेचं आहे. जर तुमच्याकडे आर्थिक शिस्त असेल तर ते गुंतवणुकीसाठी खूप मोठ्या प्रमाणात मदत करतं आणि यातून तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी नक्की मदत होते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या.
मित्रांनो, तुम्हाला ह्या मार्केटमध्ये टिकत असताना, स्वतःला आर्थिक स्वातंत्र्य मिळवत असताना किंवा ज्या ठिकाणी तुम्ही नोकरी करताय त्या ठिकाणी तुम्हाला जर टॉपला जायचं असेल तर तुमच्याकडं काही एक्स्ट्रा कौशल्य असणं खूप गरजेचं आहे. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सर्व ठिकाणी वापर सुरू आहे. इव्हन TCS सारखी कंपनी जवळपास 12,000 कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याची घोषणा करत आहे. मित्रांनो, येणाऱ्या दिवसामध्ये खूप मोठं जॉब मार्केटमध्ये उलटफेर होणार आहे, लाखो लोकांच्या नोकऱ्या जाणार आहेत. अशा पार्श्वभूमीवर तुमचं आर्थिक स्वातंत्र्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा पार्श्वभूमीवर तुम्हाला आतापासून तयार राहणं देखील गरजेचं आहे. त्यामुळे मला वाटतं की तुम्ही स्वतःवरती देखील इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, स्वतःच्या नॉलेजवरती देखील इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, स्वतःचं स्किल अपस्किल करण्यासाठी देखील तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी तुम्ही डिजिटल मार्केटिंग शिकू शकता, स्टॉक मार्केट शिकू शकता, AI टेक्नॉलॉजीचा वापर कसं करायचं हे शिकू शकता, ऑटोमेशन शिकू शकता किंवा तुमच्या अवेलेबल असणाऱ्या मार्केटमध्ये कुठल्या कुठल्या संधी हे बघणं गरजेचं आहे आणि त्यासाठी काम करणं तुम्हाला गरजेचं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जोपर्यंत तुम्ही स्वतःची किंमत वाढवणार नाहीये तोपर्यंत तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळणार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला माझी प्रत्येकाला विनंती आहे, तुम्ही स्वतःची किंमत वाढवा, तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य नक्की मिळू शकतं. असे मी कितीतर लोक बघितले जे फ्री ऑफ कॉस्टमध्ये सर्व्हिस देतात, फ्री ऑफ कॉस्टमध्ये कन्सल्टन्सी करतात, फ्री ऑफ कॉस्टमध्ये मार्गदर्शन करतात. पण मित्रांनो, तुम्ही जर त्या ठिकाणी काही प्राइस चार्जेस जर लावले तर नक्की तुम्हाला त्याचा खूप मोठा बेनिफिट जो आहे तो आर्थिक स्वातंत्र्यासाठी होऊ शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या 15 ऑगस्ट निमित्त आपल्याला जे काही आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त करायचे आहे त्यामध्ये अजून एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आपण टाइम टू टाइम आपल्या सर्व गुंतवणुकींचा आढावा घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, मी माझी एक एक्सेल फाईल मेंटेन केली आहे, ज्या एक्सेल फाईलमध्ये A to Z financial product असेल किंवा इन्व्हेस्टमेंट असेल त्याचे सर्व रेकॉर्ड प्रॉपर मेंटेन केलेले आहेत आणि प्रत्येक 6 महिन्याला, 8 महिन्याला, वर्षाला मी आणि माझी मिसेस एकत्रित बसून ह्याचं अनालिसिस करतो. यामध्ये आपल्याला काय चेंज करायला पाहिजे, अजून आपल्याला कुठं इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे या संदर्भाची चर्चा करतो. मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या इन्व्हेस्टमेंटचा क्वार्टरली बेसिसवर, हाफ इयरली बेसिसवर, इयरली बेसिसवर रिव्ह्यू घेणं गरजेचं आहे, त्याचा अनालिसिस करणं गरजेचं आहे. त्यानुसार तुम्ही तुमच्या गुंतवणुकीमध्ये बदल देखील करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जसजसा टाइम जाईल तस तशी तुमची रिस्क घेण्याची कॅपॅसिटी देखील बदलत जाते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंट एका असेट क्लासमधून दुसऱ्या असेट क्लासमध्ये देखील ट्रान्सफर करता आल्या पाहिजे. जर ह्या असेट क्लासमध्ये ट्रान्सफर करता आल्या तर तुमचं फायनान्शियल प्रोटेक्शन खूप चांगल्या पद्धतीने होतं आणि तुम्हाला जे आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं आहे त्यासाठी खूप मोठी मदत होते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला ह्या 15 ऑगस्ट निमित्त अजून एक गोष्ट करायची आहे. वाईट आर्थिक सवयी ज्या आहेत त्या पहिल्यांदा सोडून द्यायच्या आहेत. जसं की उधळपट्टीची सवय असेल तर ती बदलायचा प्रयत्न करा. जास्त कर्ज घ्यायची सवय असेल तर कमी कर्ज घ्या. क्रेडिट कार्डला एक लिमिट ठेवा. क्रेडिट कार्डचा शक्यतो वापर वर्षातून एकदाच करा, तो पण 1 ते 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी करू नका. मित्रांनो, तुम्ही खूप सारे सबस्क्रिप्शन सुरू ठेवले असतील, त्यातले सबस्क्रिप्शन जर तुम्हाला अनावश्यक वाटत असतील तर ते सबस्क्रिप्शन बंद करा. त्यामध्ये देखील तुम्हाला खूप मोठा बेनिफिट होऊ शकतो.
त्याचबरोबर मित्रांनो, अजून काही वाईट आर्थिक सवयी असतील, जसे की एखादा मित्र आला, एखादा नातेवाईक आला, त्यानं पैसे मागितले की आपण उदार अंतकरणानं लगेच त्याला पैशाची मदत करतो. पण मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही उदार अंतकरणानं जरी पैशाची मदत केली असला तरी तुमचा पैसा त्या ठिकाणी अडकून पडतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तो पैसा तुम्हाला माघारी येणार आहे, नो डाऊट, काहीही अडचण नाही. पण मित्रांनो, या पिरियडमध्ये तुमचे रिटर्न्स जे आहेत ते मिस झालेले आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. अशा आर्थिक सवयीमध्ये तुम्हाला सुधारणा करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर ही सगळी प्रोसेस छोट्या कालावधीची नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कमीत कमी 5 ते 10, 15, 20 वर्षाची ही सर्व प्रोसेस आहे. आणि मित्रांनो, 20 वर्ष 15 वर्षाचं ज्यावेळेला आपण प्लॅनिंग करून चालतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला बरेच रिलेव्हन्स चेंज होतात, बऱ्याच वेळेला बऱ्याच गोष्टी चेंज होतात, आपल्या गरजा चेंज होतात, आपल्या अपेक्षा चेंज होतात, सरकारची धोरणं चेंज होतात. या सर्व गोष्टींचा देखील आपल्याला या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे लॉंग टर्मचं प्लॅनिंग करत असताना प्रॉपर अनालिसिस करून, स्टडी करून, प्रॉपर लोकांचं मार्गदर्शन करून, प्रॉपर लोकांसोबत राहून हे करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. मला वाटतं की ह्या 15 ऑगस्टच्या निमित्त ह्या तुम्ही जर 15 स्टेप्स फॉलो केल्या तर तुम्हाला देखील नक्की एक आर्थिक स्वरूपाचं स्वातंत्र्य मिळू शकतं, असे मी आशा करतो. आणि तुम्हाला देखील प्रत्येकाला आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त हो. 15 ऑगस्ट निमित्त आपण सर्वजण अशी प्रतिज्ञा करू आणि आपण प्रत्येकजण आर्थिक स्वातंत्र्य मिळू. जय हिंद.